आम्ही आणलाय हा फणस, पण हा फणस आहे बरका आणि माझ्या मुलांना बरका फणस नको आहे, म्हणून म्हटलं याच्या आटला काढा आणि घेऊन जावा मुंबईला. इथे किती खायचे ते खावा, बाकीचे उरलेल्या आटला घेऊन जावा मुंबईला. असंच कापूया का? काप तसं. हां, फणस आहे ना एकदम पूर्ण तयार झालेला नाही आहे, पण आता माझी मुलं निघाली आहेत ना, मग इथे ती लोक गेल्यावर तयार होऊन आपण खाणं मला तर आवडणार नाही. खूप दुःख होतं आहे माझी मुलं आता आता माझं घर पूर्ण खाली होईल, म्हणून म्हटलं जे काय निघतील घेऊन जावा तुम्ही, आहे की नाही? तयार नाही आहे पूर्ण, म्हणजे म्हणूनसाठी ते ना निघत नाही आहे. आता बरका फणसला ना विला किंवा कोयत्याची गरज नाही, असं हाताने पण फाडतात, होय की नाही? वाव, हे बघा, म्हणजे पूर्ण असं म्हणजे पिकलाय ना एकदम, थोडा थोडा पिकलाय, पण आटला तयार आहेत बघा. म्हणजे शिजवून खाण्यासाठी किंवा भाजी करण्यासाठी आटला याच्यामध्ये तयार आहेत एकदम. आता मी काय करते, याला ना लिंबू चोरते आणि सगळं चीक काढून टाकते. फणस कापलात ना का त्याच्यावर लिंबू पिलायचं मित्रांनो. फणस कापलेला आहे, आता त्याची चारखंड काढेपर्यंत मी यांना सांगितली होती जराशी शेगलाची भाजी काढा, ते बघते किती काढले ती. या ओ, ही एक फांदी तोडून द्या मला. हे बघा, अशी फांदी तोडायला सांगितली मी यांना, म्हणजे वरचा कवला कवला पाला आहे ना तो भाजीसाठी होईल की नाही चांगलं. मग हे बघा आहे ना, हे असं मग हे बघा, हे बघा काय सुंदर भाजी आहे बघा. मुलांना करून घालायला तर मिळाली नाही मला, म्हटलं घेऊन जावा, मी सर्व साफ करून देते. आता ही बघा किती काढली ती, हे बघा आहे ना, हे बघा काय कवला कवली आहे बघा. आता मी सर्व साफ करून देते माझ्या मुलांना, जाऊन तिथे करतील. आता काय करू, इथे करायला वेळच नाही, आमचे सगळे दर्शन वगैरे करायला गेला वेळ, काय काय आणायचं वगैरे, फूल फ्रट. मुंबईला आहे ना ही भाजी बघायला सुद्धा मिळत नाही, कारण का हे जे सपाल्यावरून विरारवरून येतात बायका घेऊन, ते घेऊन येतात, पण जसं त्यांनी ठेवला नाही ना का लगेच ह्या जुड्या संपून जातात. जर तुम्हाला जर ही दिसली बाजारामध्ये जुडी, पटकन उचला, ही भाजी खूप आपल्या शरीरासाठी चांगली असते. आता हे बघा, हे सर्व मी काढून देते माझ्या मुलांना. हे बघा, सुगंध जरा वेगळाच येतो, पण भाजी छान होते. हे बघा, आता फणसाचे चारखंड काढले असतील, आता मी जाते पुन्हा गरे काढायला, कारण का आता वेळ नाही माझ्याकडे, सगळ्यांची घाई आहे आता निघायची. <laughs> वा, इथे पण हे केलं नाही. बघा, हे बघा, माझ्या झाडाला शेंग सुद्धा आली होती, हे बघा, है ना. पण खूप उंचावरती होती म्हणून काढायला नाही मिळाली मला. हे बघा, है ना, शेंग सुद्धा आली आहे. आता ह्याचा पण पाला मी काढून घेते, पण जरा सावलीमध्ये घेते अंगणामध्ये, आणि ही पण जरा सावलीतच ठेवते. हे बघा, फणस जरा जरा पिवळासर झालाय, पण पूर्णपणे पिकला नाही आणि चारखंड काढून झाले, पण त्याच्या आटला बघा एकदम मस्त तयार आहे. ते बघा, म्हणजे नेऊ शकतात हे आणि भाजी करू शकतात हे बघा. म्हणूनसाठी मी काढते आता. हे कोण खात नाही मग कशाला पिकवायचं, होय की नाही? हे बघा, भाजीसाठी तयार झालेत गरे. कच्चा फणस आहे बरका, पण त्याची पण ना पाव अशी कापावी लागते. ही बघा, आहे ना, का माहिती आहे, जरा थोडासा कच्चा आहे. आता बरका पूर्ण पिकला असता ना तर काय असं करायची गरजच नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. हे बघा, हे गरे पण आहे ना तळण्यासारखे आहेत. हे बघा मस्त, पण वेल नाही आहे. आता हे सगळं गेल्याच्या नंतर दुसरा फणस आहे, त्याचे मी तळणार गरे. तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवीन मी, आणि नक्की बघा. आता एवढं काढून झालेत चारखंड, हे बघा किती जमा झालेत, अर्धा आहे तोपर्यंत तुम्हाला मी दुसरं दाखवते. या, हे बघा, हे पण दोन फणस आहेत, पण हे पण तसेच आहेत, पिकले नाही आहेत. म्हणूनसाठी ना हे आता मी कापणार नाही. हे जरा पिकले ना त्यानंतर मग मी काय करेन, उन्हात सुकवून त्यांना चांगली लाल माती लावून मी सुकवून ठेवून देणार, म्हणजे खराब नाही होणार. आणि आता माझी मुलं जातात आहेत म्हणून त्यांच्यासाठी एक फणसाच्या बिया काढून मी देते त्यांना भाजी करण्यासाठी. आंबा फणस आहे म्हणूनसाठी नुसत्या चेहऱ्याच्या वाटली ना डोळ्यासमोर केंबरी बघा किती फिरतात आहेत ती, डोळ्यात जातात, म्हणून सारखं असं असं करावं लागतं. आंबा फणस आला की हे असं केंबरीसारखी फिरत असतात. आता हे फणस बघा, आता एक पण कशाला खराब करू ना, पिकू दे चांगले, होय की नाही. चला, फणस आहे ना कच्चा आहे, अजून बरोबर पिकला नाही आहे, म्हणून ना त्याच्या आटला काढण्यासाठी माझा अंगठा दुखायला लागला, एवढं ते गरं फुटतच नाही आहे बघा, माझा अंगठा कापायला लागला. म्हणून मी आता ना आणला चाकू, चाकूने वरचे गर कापते आणि आतली बी काढते. तुम्हाला जर घाई नसेल तर तुम्ही बरका फणस पिकल्याशिवाय कापू नका. आता माझी जरा घाई आहे, माझी मुलं निघालेत म्हणून म्हटलं त्यांना हे देते बिया काढून. बी एकदम मस्त आहे बघा, अंगठा दुखायला लागला माझा. <laughs> हे बघा चारखंड किती ते बघा, ही बघा, म्हणजे याच्यात कच्चे गरे पण आहेत. ते काय आता मला करायला वेळ नाही. नंतर हे फणस आहेत ना पाठीमागे दिसत आहेत बघा, त्या फणसाचं बघूया काहीतरी, पण आता जरा आमची घाई आहे म्हणून म्हटलं हे आमच्या गायला टाकते. आणि ह्या बिया बघा किती निघाल्या आणि चारखंड बघा किती ते आहे ना. चला एवढ्या बिया निदान कमसे कम त्यांना 2 टायमाची भाजी तर होईल मुंबईला, होय की नाही. गऱ्याच्या फणसाच्या गऱ्याच्या बिया काढून झाल्यात. आता म्हटलं हे शेगलाची भाजी काढली, ही पण साफ करून देते, होय की नाही. आणि हे बघा माझी मुलं आले आणि 3 जाल्या भरून मी भांडी घासून ठेवलेत बघा. <laughs> आता हे सर्व ना मी पाला काढून देते, हे बघा असं काढून देते, म्हणजे गेल्या गेल्या भाजी बनवतील ना. मित्रांनो आता माझं घर खाली होईल हो. आता माझी मुलं जातील सर्व, माझं घर खाली होईल. आता माझं घर पूर्ण खाली होईल, मी आता एकटीच राहणार घरामध्ये. माझी मुलं होती 4 दिवस तर मला खूप आनंद झाला होता. आता माझी मुलं सगळी एक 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 करून आज उद्या दोन दोन दिवस दोघं दोघं निघून जातात आहेत. आता मी एकटीच, आता गणपतीमध्ये येतील माझी मुलं, तोपर्यंत आम्ही दोघं जण एकटेच. किती दुःख होतो. मित्रांनो पालेभाजी तर सर्वच आपल्या शरीरासाठी चांगली असते, पण ही भाजी जी आहे शेगलाची ही एकदमच आपल्याला लाभदायक आहे आपल्या शरीरासाठी. याच्याने हड्ड्या मजबूत होतात. आणि ही तुम्हाला कुठे पण दिसली ना लगेच जुडी उचला. आता माझ्या तर अंगणामध्ये तुम्ही बघितलात किती मोठा झाड आहे, मग मी त्या झाडावरचा बघा किती सारा पाला काढला. हा यांनी किती सारे फांद्या तोडल्या त्या शेगलाच्या झाडाच्या. आता त्याच्या मी सर्व या पाला काढून मुलांना साफ करून देते, कारण का हे खूप औषधी पण म्हटलात तरी काय हरकत नाही. ही भाजी एवढी चांगली भाजी आहे.
ही बघा एवढी साफ करून झाली आहे बघा. माझ्याकडून मुलांना गावची भेट, याच्यामध्ये माझी माया आहे आणि ह्या मायेचा काही मोल नाही. आपण काही भेट देऊ शकतो मुलांना, त्या भेटीमध्ये आई वडिलांची जी माया असते त्या मायेचा काही सुद्धा मोल नाही आहे, आहे की नाही? मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला का? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या या ताईच्या व्हिडिओला लाईक करा, माझे मोठे व्हिडिओ बघा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही माझी गावची भेट कशी वाटली, मायेची भेट कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.